समूहदर्शक शब्द. आंब्यांच्या झाडांची राई, खेळाडूंचा संघ, जहाजाचा काफिला, माणसांचा जमाव, माकडांची टोळी, प्रवाशांची झुंबड, फळांचा घोस, गुरांचा कळप, वस्तूंचा संच, नारळांचा ढीग, उतारूंची झुंबड, केसांची बट, फुलांचा गुच्छ, गवतांची पेंढी किंवा गंजी, दुर्वांची जुडी, विमानांचा ताफा, लोकांची झुंड, भक्तांची मांदियाळी, नोटांचे पुडके, ताऱ्यांचा पुंजका, शिक्षकांचा वृंद, केळीच्या बागा, बालवीरांचा मेळावा, वेलींचा कुंज, नारळाची पेंड, वाचकांचा मेळावा, घरांची चाळ, प्रश्नपत्रिकांचा संच, पोत्यांची किंवा नोटांची थप्पी, भाकऱ्यांची चवड, वाद्यांचा वृंद किंवा मेळ, नोटांचे पुडके, पक्ष्यांचा थवा, पुस्तकांचा गठ्ठा, किल्ल्यांचा जुडगा, महिलांचे मंडळ, धान्यांची रास, हरिणांचा कळप, पिकत घातलेल्या आंब्याची अढी, गाईगुरांचे खिल्लार, लाकडाची मोळी, मुलांचा घोळका, साधूंचा जथा, गुलाबांचा ताटवा, करवंदाची जाळी, तारकांचा पुंज, पाण्याचा डोह, विचारांचा गोंधळ, मंत्र्यांची सभा, विद्यार्थ्यांचा गट किंवा वर्ग, यात्रेकरूंचा लोंढा, भाताची लोंबी, ढगांचे घनमंडळ, वह्यांचा गठ्ठा, उसाची मोळी, उंटाचा तांडा, फुलझाडांचा ताटवा, द्राक्षांचा घड, मेंढ्यांचा कळप, उपकरणांचा संच, केळ्यांचा लोंगर, बांबूचे बेट, चोरांची टोळी, मुंग्यांची रांग, सैनिकांचे पथक किंवा पलटण, केसांचा झुपका, काजूची गाथन, मडक्यांची उतरंड, विटांचा ढीग, नाण्यांची चळत, खेळाडूंचा संघ, यात्रेकरूंची जत्रा, विद्वानांची सभा, ग्रंथाचे भांडार, केवड्याचे वन, लोकप्रतिनिधींची संसद, नावाची यादी किंवा सूची, कार्यकर्त्यांची संघटना, वस्तूंचे भांडार, फळझाडांचे उपवन, कपड्यांचा बस्ता, कवितांचा संग्रह. धन्यवाद. सबस्क्राईब.